आज आपण कोरियन भाषेत कुटुंब आणि मित्रांबद्दल कसे बोलायचे ते शिकणार आहोत. चिनगु हा शब्द कोरियनमध्ये जिवलग मित्रसाठी वापरला जातो. या शब्दाचा उच्चार करताना चिनवर थोडा जोर द्या. चिनगु इस्सोयो म्हणजे तुमचा जिवलग मित्र आहे का, असे विचारता येते. आता आपण योदोंग सेंग हा शब्द शिकूया, ज्याचा अर्थ बहीण असा होतो. दोंगचा उच्चार डोंगसारखा करायचा. ई गोन्सो यो दोंगसेंग इयेयो म्हणजे ही माझी लहान बहीण आहे. कुटुंबाबद्दल विचारण्यासाठी काजोग ई अल्मानायो हा प्रश्न विचारू शकता, ज्याचा अर्थ तुमचे कुटुंब किती मोठे आहे असा होतो. चोकाजोगी सारामियेयो या वाक्यात तुम्ही तुमच्या कुटुंबातील सदस्यांची संख्या टाकू शकता. तर मित्रांनो, आज आपण कोरियन भाषेत कुटुंब आणि मित्रांबद्दल बोलण्याचे काही नवीन शब्द आणि वाक्ये शिकलो. पुढील व्हिडिओमध्ये भेटूया.